उपस्थित सर्व शिवसैनिक बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, पहिल्या प्रथम मी अरविंद तुमचं आणि तुमच्यासह सर्व माझ्या कामगार सेनेच्या प्रतिनिधींचं अभिनंदन करतोय. कारण किती वर्ष झाली म्हणाला तुम्ही? सत्तावन्न. देसाई साहेब, शिवसेनेला आपल्या किती झाली? साधारणतः तेवढीच. दोन वर्षांनी शिवसेना मोठी आहे आणि ती असायलाच पाहिजे, कारण पहिली शिवसेना शिवसेनेचा जन्म झाला आणि त्याच्यानंतर भारतीय कामगार सेनेचा. एखादी गोष्ट सुरू करणं खूप कदाचित सोपं असतं, पण ती सत्तावन्नाव्या वर्षीसुद्धा तरुण ठेवणं हे खूप कठीण असतं आणि ते काम, तो चमत्कार तुम्ही करून दाखवलाय. साहजिकच आहे, सत्तावन्न वर्ष मागे गेल्यानंतर दत्ताजी साळवींची आठवण तर आलीच पाहिजे. त्यांना त्यांचं स्मरण, त्यांना अभिवादन करूनच आपण आजपर्यंत इथे आलेलो आहोत. आता याच्या पुढेसुद्धा त्यांच्याच त्यांनीच दाखवलेले आणि त्यांनी म्हणजे तुमच्यापैकी किती जणांनी शिवसेना प्रमुखांनी त्यांची जी काय आठवण सांगितली ती ऐकली असेल मला कल्पना नाही. ऐकलंय का कोणी? ऐकलंय ना? हां, इकडे बसलेत लक्ष्मण. तो काळ होता साधारणतः सहासष्ट सदुसष्ट आणि संपूर्ण मुंबईमध्ये म्हणजे एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्र झाला. मुंबई महाराष्ट्राने मिळवली, मराठी माणसाने मिळवली, लढून मिळवली, बलिदान करून मिळवली. आणि मुंबईसह महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर देखील मुंबईमध्ये मराठी माणूसच उपरावत होता. म्हणजे त्याला जवळपास म्हणजे आता जय श्रीराम बोलतात, पण तेव्हा मराठी माणसाला रामागडी म्हणायचे. त्या सुमारामध्ये शिवसेना प्रमुखांनी एक झंझावात उभा केला. आम्ही शिवाजी पार्कला राहत होतो. अर्थात ही गोष्ट मला काय आठवत नाही, मी खूप लहान होतो तेव्हा, पण शिवसेना प्रमुखांनी सांगितलेली आठवण आहे की घराची बेल वाजली, दरवाजा उघडल्यावरती एक तरुण, कुरळ्या केसाचा, काळा चष्मा, आवाज तर दत्ताजींचा कसा होता तुम्हाला माहिती आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी दत्ता साळवी, तुम्ही या, तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि मी माझी नोकरी सोडून आलेलो आहे. बाळासाहेब म्हणाले, अरे तुमची माझी पहिलीच भेट आहे, तुम्ही नाही म्हणे कालचं तुमचं मी अमर हिंद मंडळातलं भाषण ऐकलं आणि मी ठरवलं की या कार्यामध्ये वाहून घ्यायचं. आता मला वाटतं दत्ताजी साळवी अजित तुम्ही सांगाल, गिरणीमध्ये जॉबवर होते, म्हणजे आता नोकरी मिळण्याची हालत त्याही वेळेला तशीच होती. म्हणजे एकतर शिवसेनेचा जन्म मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झाला, नोकरी किंवा उद्योगधंदा व्यवसाय मिळवण्यासाठी म्हणून झाला. अशा या काळात एक माणूस स्वतःच्या नोकरीवरती लाथ मारून इतरांना नोकरी देण्यासाठी शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला, हे केवढं त्यांचं मोठेपण आहे. आणि असे दत्ताजी मिश्किल पण होते, रागीट म्हणजे राग त्यांचा एक क्षणापुरता असायचा, चिडले का भयंकर चिडायचे, पण दुसऱ्या क्षणी असं प्रेम असायचं त्यांचं की तो राग लोभ सगळे विसरून जायचे लोक. म्हणजे आता जो काही एक छावा पिक्चर गाजला खूप, मी स्वतः लहानपणी शिवाजी मंदिर असेल, षण्मुखानंद हॉल असेल, दत्ताजी साळवीजींनी साकारलेला संभाजी बघितलेला आहे बेबंदशाही नाटकामध्ये, बेबंदशाही, आणि त्यांची ती तो एक आवाज, ती एक जरब, आणि त्या आवाजातलं त्यांचा जो एक संवाद फेक होती, ते समोरचा माणूस असा मंत्रमुग्ध होऊन जायचा. आणि त्याच त्यांच्या कौशल्याचा वापर त्यांनी शिवसेना आणि कामगार सेना बांधणीसाठी केला, म्हणून त्यांचं खूप मोठं ऋण आहे. आता अरविंद आपण सांगत होतात की उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, तुम्ही जेव्हा मंत्री होता तेव्हा आपण काय काय केलं आणि काय काय होऊ दिलं नाही. आता हाच तर मुद्दा आहे. मला आठवतंय की ज्या क्षणी माझ्या लक्षात आलं की हे भाजपवाले, विशेषतः वरती बसलेले दोन, वरती म्हणजे इकडे नाही हं, दिल्लीला, ते फसवत आहेत. मी अरविंद सावंतांना फोन केला, अरविंद राजीनामा द्यावा लागेल. आणि अरविंदनी सुद्धा कशासाठी, माझं काय चुकलं नाही, येस सर, जाऊन राजीनामा देऊन आले. एका क्षणात, एका म्हणजे विचारही केला नाही त्यांनी. आणि मग नंतरचा एक प्रश्न राहतो की एक केंद्रीय मंत्री आपल्या मंत्रिमंडळातून राजीनामा देतोय, तरीसुद्धा पंतप्रधानांना किंवा त्यांच्या पक्षाध्यक्षाला ज्या पक्षाच्या मंत्र्यांनी राजीनामा दिला त्या पक्षा पक्षप्रमुखाबद्दल बोलावं असं वाटलं नाही की का तुम्ही राजीनामा देताय. इकडेच तर भाजपचे जे काय मनातले काळे जे काय गोष्टी होत्या ना त्या उघड झाल्या. मग त्यांना अरविंद तर नकोच होता, ही नसलेला बरा, कारण आम्हाला ते बिल पास करायचं आहे, कामगार कायदा त्याला जर जे विरोध करतोय तो गेलेला बरा, म्हणून अरविंदनी राजीनामा दिला ना. अरविंदना त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, मला त्यांनी फोन केला, कारण त्यांना हे बिल पास करायचं होतं. त्याच्यानंतर मी मुख्यमंत्री झाल्यानंतर हे बिल अडवलं. मग मी असलेला कसा चालेल, कारण आम्हाला उद्योगपतींचे खिसे भरायचे आहेत, मग उद्धव ठाकरेंचं सरकार पाडा. म्हणून यांनी ते सगळं काळं कर्तृत्व सगळं करून उद्धव ठाकरेंचं म्हणजे तुमचं हक्काचं सरकार ह्या कारणासाठी त्यांनी पाडलं. आज तुम्ही नवीन विस्तार म्हणून सांगतात की प्रत्येक विभागामध्ये आपले पदाधिकारी असतील, मी परवानगी दिले, पण एका अटीवर देतोय.
जे वाक्य माझं तुम्ही सांगितलं की घर पेटवणं सोपं असतं पण घरातली चूल पेटवणं हे कठीण असतं. आता त्या चुलीचाच उपयोग करून सांगतो तुम्हाला की विभागा विभागामध्ये हे जे काय अधिकारी प पदाधिकारी नेमाल त्यांनी जर का कामगार सेनेची वेगळी चूल पेटवली तर मात्र मी ती पेटू देणार नाही. त्यांनी शिवसेनेसोबतच राहिलं पाहिजे. स्थानिक जे काय आपले पदाधिकारी आहेत त्यांना विश्वासात घेऊनच, म्हणून तर तुम्हाला एक विभाग दिला आहे. कारण गेल्या काही दिवसात आमच्या लक्षात असं आलं की जसं पूर्वी जी काय हॉटेल्स होती ती शहरी भागात म्हणजे कुलाबा बाजूला होती, आज सुद्धा आहेत, पण आता सगळी जी काय हॉटेल्स आहेत ती उपनगरात जात आहेत. मग उपनगरातले आपले जे काय पदाधिकारी आहेत ते अनेक वेळेला अगदी I T C असेल किंवा इथलं सुद्धा जे डब्ल्यू असेल नाही इथलं रे रिजंट वगैरे सगळे आपले शिवसैनिक लागतातच. बरं, उद्योगधंदा किंवा नोकरी असेल तर शाखेच्या माध्यमातूनच ही नोकरी केली गेली, भरती झाली पाहिजे, आपली माणसं तिकडे भरली गेली पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर या पदाधिकाऱ्याला एक दंडक असला पाहिजे की ठीक आहे, तुम्ही विभागवार वेगळं कामगारांच्या हितासाठी स्थानिक कामगारांच्या अडचणी सोडवण्यासाठी कार्यालय जरूर उघडा, पण किमान आठवड्यातून एकदा तरी शिवसेनेच्या शाखेत तुम्हाला जायलाच.